पत्रकार साठी तुम्ही सर्वजण पत्रकार बांधू या ठिकाणी घ्या आमच्या विनंतीला मान देऊन या ठिकाणी आपण सर्वजण उपस्थिती लावली त्याबद्दल मी या ठिकाणी तुमचा आभारी होईल आज पत्रकार परिषद घ्यायच्या आधी पत्रकार दिन उद्या आहेत पण आजच तुम्हाला सगळ्या सर्वांना या ठिकाणी शुभेच्छा या ठिकाणी देतो आज अनेक दिवसापासून पत्रकार बांधव मित्र आमचे पत्रकार असतील कधी पत्रकार परिषद आहे कधी पत्रकार परिषद हा विषय वारंवार होत होता त्याचा दिवस आज आला शहाऐंशी सत्याऐंशी पासून शिवसेनेचं काम करत असताना रात्रंदिवस वगैरे निर्णय लावत शाखा करत पदावर असताना नसताना बाळासाहेबांचे विचार बीड जिल्ह्यामध्ये रुजवत असताना माझ्या आयुष्यात अनेक घटना घडल्या उपजिल्हा प्रमुख म्हणून मी काम केलं जे जिम्मेदारी पक्षाने दिली ती पार पाडली त्या कामावर मला पुन्हा जिल्हा प्रमुख मी झालो जिल्हा प्रमुख असताना अनेक की जाता असतील कन्यादान योजना असतील शेतकऱ्यांचे आंदोलन असतील मोर्चा असतील म्हणजे न सांगणार इतके कार्यक्रम का मी त्या ठिकाणी घेतलेले तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे आणि ते करत असताना नऊ मध्ये मला तुम्हाला विधानसभेची संधी आहे त्यावेळेस बीड जिल्ह्यातले सर्व पदाधिकारी आम्ही त्या ठिकाणी गेलो के मागणी केली आम्हाला त्या के ठिकाणी आणि यादीमध्ये नाव सुद्धा उमेदवारीच्या यादीमध्ये नाव आलं चायनल पर्यंत पोहोचलं तर रात्री तीनच्या नंतर काय झालं हे मला माहिती नाही पहिला अन्याय त्या ठिकाणी आमच्यावर झाला पण आम्ही बाळासाहेबांची वेळे आज बी आज उद्या म्हणून पुन्हा तेवढ्याच उमेदीने पुन्हा आमचे सर्व पदाधिकारी आणि सैनिक सगळे पुन्हा कामाला लागलो चौदा मध्ये संधी मिळाली त्यावेळेस युती फुटली एकोणीस मध्ये पुन्हा आम्ही कामाला लागलो आणि अचानक त्यावेळेस गेवराईला मोर्चा असताना सामन्याला फ्रंट पेजची बातमी पूर्ण मोर्चाची माझी बातमी होती पूर्ण पान मोर्चाच आणि बाजूला कोपऱ्यामध्ये माझं पद गेलेली बातमी होती हे तुम्हाला सगळ्यांना माहिती म्हणजे दुसरा अन्याय तिथं माझ्यावर त्या ठिकाणी झाला आणि आता पुन्हा मी चार वर्ष अनेक पक्षांनी मला बोलवल्यानंतर सुद्धा मी कधी ढकमकलो नाही बाळासाहेबांचा विचार घेऊन चार वर्ष कुठल्याही पदावर नसताना मी माझं काम करत राहिलो शिवसेनेच आणि शिवसेनेच काम करत राहिलो आणि त्यानंतर चार वर्षानंतर पुन्हा मला जिल्हा प्रमुखाची जबाबदारी दिली ती मतदारसंघ माझ्याकडे दिले पुन्हा अख्खा जिल्हा माझ्याकडे दिला रात्र दिवस फिरत असताना शिवसेनेचे विचार पोहचत असताना विधानसभेची तयारी करत असताना अचानक मान त्या ठिकाणी पद गेल ही बातमी आम्हाला कळाली त्यावेळेस हा विषय आमच्या समोर आला म्हणजे नेमका विधानसभा जवळ आली की माझ्या बरोबर असं का होत त्याचा प्रश्नाचं उत्तर आजपर्यंत मला आणि माझ्याकडं माझं पद गेल्यानंतर अनेक अनेक नेत्यांना मी फोन केला माझं पद काय काढलं त्याचं तर तर कारण तरी मला सांगा पण त्याचं अद्यापही कारण मला त्या ठिकाणी मिळालं नाही आणि वारंवार शिवसेनेचा विचार घेऊन मग जिल्हा परिषद असतील पंचायत समिती असतील नगरपालिका असतील मोठमोठ्याने नेत्यांच्या विरोधात इथं शिवसेना तर काम आम्ही त्या ठिकाणी करत असताना कुठं ना कुठं कार्यकर्त्यांना न्याय मिळत कुठे प्रयत्न आम्ही करत असताना ज्या वेळेस आम्ही जो माने कामाला लागतो अचानक आमच्या शक्ती काढून घ्यायला हे वारंवार ही तिसरी वेळ आहे म्हणून आता या ठिकाणी येणाऱ्या विधानसभेसाठी मी पूर्ण ताकदीनं या ठिकाणी उतरवलं वत्त वत्त तर तुम्ही सगळेजण बघत असाल आणि अचानक ही घटना घडल्यानंतर मग मी आता ही घटना घडल्यानंतर मला प्रश्नाचं उत्तर मिळालं नाही अनगेड जिल्ह्यामध्ये काही दिवसापूर्वीच शिवसेनेमध्ये आलेले आमदार सेना या ठिकाणी त्यांचं वर्चस्व कसं या ठिकाणी होईल त्या पद्धतीनं त्या ठिकाणी सुरुवात केली पुन्हा संपर्क प्रमुख म्हणून पोहोचार या ठिकाणी आले त्यांनी त्यांचं वर्षोत्सव इथं कसं निर्माण करायचं ते प्रयत्न करायचा प्रयत्न केला त्यामधून चांगलं काम सुरू असताना अचानक त्यांनी त्या ठिकाणी पक्षप्रमुखांना जाऊन काय सांगितलं काय नाही हे जर आम्हाला आतापर्यंत कळलं नाही पण या ठिकाणी गटुड्याचे व्यवहार कुठं ना कुठं झालेले आणि या ठिकाणी हे हे विषय सारखे वार ते वारंवार बोलत असायचे आणि माझं त्यांना आव्हान आहे संपर्क मी जे आता त्यांच्यावर आरोप करतोय त्या आरोपाचा त्यांनी खुलासा करून दाखवा नाही तर मी सोपत त्यांना देतो म्हणून या ठिकाणी असे लोक संघटनेमध्ये पक्षामध्ये काम करत असतील तर पक्ष कधीच वाढणार नाही आणि सगळं करायचं आणि असं दिसत सगळा आमदार झाल्याशिवाय राहणार नाही आणि कोणाच्या तरी नेतृत्वाखाली हे पक्ष संपवायला निघालेली हे टोळी वेळेस नाही थांबली तर पक्ष कुठे राहील याची गॅरंटी सुद्धा आपण देऊ शकत नाही कारण आमच्यासारखे चाळीस चाळीस वर्ष झाल्यावर चाळीस वर्ष पंचवीस पंचवीस वर्ष आणि सैनिक बाळासाहेबांना मानणारे सैनिक आणि रात्र दिवस झटणारे सैनिक आहेत अशा लोकांना या ठिकाणी पक्षातून डायरेक्ट हाकाल पडते बघितलं असं चाळीस वर्ष म्हणून संपर्क करून होते आपले पहिले चाळीस वर्ष झालं पक्षाचं प्रामाणिक काम करत त्यांचे डायरेक्ट हकाल पडते मुक्त बी नाही म्हणजे अशा प्रकार वारंवार शिवसेनेमध्ये घडा लागले आणि हे उद्धव साहेबांच्या लक्षात येतंय का नाही हे मला माहीत नाही पण त्यांनी लक्ष घालायचं काम होतं पण असेच प्रकरण आता कोल्हापूरमध्ये तेच प्रकरण झालं राजू शेट्टी त्यांनी पत्रविरोधात काढले हकालपट्टी करून टाकली म्हणजे नेमकं काय चाललंय आणि दिशा कुठल्या पक्षाची चालली हे आम्हाला या ठिकाणी कळालं नाही पण नकला आमदार सेनेला सगळीकडे आमदार ज्या ठिकाणी होणार आहे त्या सेनेला आम्ही या ठिकाणी शेवटचं जय महाराष्ट्र आम्ही या ठिकाणी करतोय येणाऱ्या नऊ तारखेला संध्याकाळी आठ वाजता महाराष्ट्राचे राज्यमंत्री मुख्यमंत्री एकनाथजी साहेब यांच्या नेतृत्वाखाली खासदार युवा सेनेचे श्रीकांतजी साहेब यांच्या नेतृत्वाखाली नऊ तारखेला आठ वाजता संध्याकाळी आम्ही त्या ठिकाणी प्रवेश सगळे पदाधिकारी लोकप्रतिनिधी सर्वजण आम्ही करणार आहेत या सगळ्या गोष्टी बोलून झाल्यात या ठिकाणी ताकदीने पुन्हा आम्ही लढणार आहेत आणि पुन्हा बाळासाहेबांचा वसा घेऊन या बीड जिल्ह्यामध्ये वाटचाल करणार आहेत कारण की रक्ता रक्तात आमच्या शिवसेना आहे बाळासाहेबांचे विचार आहेत म्हणून बाळासाहेबांचे विचार आम्ही पुढे सोडले नाही आणि सोडणारेही नाही म्हणून तो निर्णय आम्ही सर्वांनी या ठिकाणी घेतला मग आमचे मार्केट कमिटीचे सदस्य असतील उपसभापती असतील नगरसेवक असतील आमचे शहर सुनील सुरवशा असेल तो आज या ठिकाणी नाही कामाने बाहेर गेलाय आणि या ठिकाणी सगळे पदाधिकारी आमचे सर्वजण सरपंच आहेत उपसरपंच आहेत सोसायटीचे सगळे सदस्य आहेत पदाधिकारी अनेक पदाधिकारी आहेत युवासेनेचे जिल्हा प्रमुख सागर बैल या ठिकाणी आहेत म्हणजे सर्वजण पदाधिकारी येणाऱ्या नऊ तारखेला तुम्हाला त्या ठिकाणी किती पदाधिकारी आहेत त्या तुम्हाला लवकरच यादी लवकर त्या ठिकून मिळत आणि हा निर्णय आम्ही सर्व एकमती शिवसेनेकांना चर्चा करून जनतेचा कौ बघून आम्ही या ठिकाणी हा निर्णय या ठिकाणी घेतलेला आहे

मी वारंवार पक्षाला विचारलं की बाबा ही कारवाई अचानक मी काम करत असताना फिरत असताना सगळे पदाधिकारी घेऊन आम्ही चलत असताना ही कारवाई अचानक झाली ह्याचं उत्तर मला आजपर्यंत कळालं नाही पण यामध्ये नक्कीच या ठिकाणी आमदार जे आहेत त्यांनी सगळा ह्या गोंधळ या ठिकाणी आमदार करायचं ठरवलेलं आहे म्हणून हा निर्णय त्या ठिकाणी घेतला असावा कारण की त्यांनी पक्ष संपवायची सुपारी त्या ठिकाणी घेतलेली आहे